तर्फे एरंडोलचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, प्रदेश प्रमुख, मी जळगाव डॉक्टर सेल ग्रामीण याचा अध्यक्ष या नात्याने आणि पूर्ण एरंडोलचे सगळेजण, सगळे नागरिक, सगळ्या धर्माचे, सर्व पक्षाचे, सगळ्यांचे नागरिक आम्ही मिळून आज अतिरेकी हल्ल्यामध्ये जे लोक मारले गेले त्यांच्यासाठी श्रद्धांजली अर्पित करतो. मी सगळ्यांना 2 मिनिटं मौन राहण्याबद्दल सांगतो.
ओम शांती शांती शांती.
सदर हल्ला हा जो काही झाला, हा एकदम प्री मेडिटेटेड आणि कोल्ड ब्लडेड होता. हा कोणत्या पण याच्यामध्ये अँगरचा किंवा लहान याच्यामध्ये घेतलेला, कारण जे कोणी लोक आलेले होते हे प्रॉपरली वेल ट्रेंड होते आणि ज्या हिशोबात ते ट्रेंड होते, ही कोणीतरी आर्मीच त्यांना ट्रेनिंग देऊ शकते. आणि भारताच्या धर्तीवर झालेला हा हल्ला, याला पाकिस्तानची आर्मी किंवा पाकिस्तानची गुप्तचर संघटना किंवा पाकिस्तानचे सरकार कोणत्या ना कोणत्या जबाबदार आहे. आम्ही सगळेजण या पूर्ण हल्ल्याचा निषेध करतो. त्यांची जी मनोधारणा होती की या हल्ल्यामुळे भारतात हिंदू आणि पाकिस्तानमध्ये दंगली निर्माण होतील, आपण सगळ्यांनी एकत्रित राहून, सगळ्यांनी सोबत राहून आपण एकतेचा संदेश दिला पाहिजे आणि त्यांची ही मानसिकता, त्यांची विचारधारा पूर्णपणे विरोध केला गेला पाहिजे. कारण आपल्या भारताची ताकद ही आपली एकता आहे. आपण जर एक आहोत तर सेफ आहोत. त्यामुळे आपण हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्यांनी एक राहणं गरजेचं आहे आणि या गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी सोबत राहणं गरजेचं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी आपल्या देशातील आणि महाराष्ट्रातील आपल्या महाराष्ट्राच्या 5 ते 6 लोकांना आणि एकूण 27 ते 28 लोकांना त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला केला आणि ते आज 27-28 लोक या आपल्या देशामध्ये या भ्याड हल्ल्यामुळे ते शहीद झाले. परंतु या ठिकाणी मी असं नमूद करू इच्छितो की पाकिस्तानने यापूर्वी देखील बरेचसे हल्ले केले, परंतु त्या हल्ल्यापासून भारत हा कधी डगमगला नाही. आणि उलट पाकिस्तानला जे वाटतं की भारतामध्ये जर असे जर आपण हल्ले करत राहिलो तर यांच्यामध्ये दुबळी निर्माण होईल, हिंदू मुस्लिम वाद निर्माण होईल, परंतु असा कुठलाही वाद आपल्या देशामध्ये होत नाही. पक्ष संघटना या काही करत असल्या, परंतु देशासाठी सर्व एकत्र आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपण दाखवून दिलेलं आहे. आणि गेल्या 2-3 दिवसापासून मग काँग्रेस पक्ष असेल, समाजवादी पार्टी असेल किंवा सर्व जेवढे काही पक्ष आहेत आपल्या भारतामध्ये, सर्वांनी मोदी साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचं त्या ठिकाणी सर्वपक्षीय बैठकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आमचे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी देखील त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना या रॅलीमध्ये एकच सांगेल की सर्वांनी या दहशतीचा एक संघ आणि एक मुखाने त्या ठिकाणी मुकाबला केला पाहिजे आणि आम्ही देशाच्या पाठीशी राहू. आणि मृत आत्म्यांना जे या ठिकाणी शहीद झालेले आहेत 27 लोक, त्यांना मी एरंडोल तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्व शोकाकुल बंधूंनो, आपण सर्व धर्मीय धर्मनिरपेक्ष या तत्वाने या ठिकाणी जमा झालो आहे. तर 22 तारखेला जो अटॅक म्हणजे बऱ्याच जणांनी असं वेगळ्या प्रकारचे विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. हल्ले विशिष्ट काळामध्ये विशिष्ट वेळातच झालेले आहेत आणि हे हल्ले हिंदू धर्मावर झालेले आहेत. हिंदू लोक त्या ठिकाणी जास्त मारले गेले. त्यामुळे हिंदू राज्य राहून हिंदूचे पंतप्रधान राहून असं होतं का? मग काहीतरी वरूनच कुठेतरी पाकिस्तानमधूनच काहीतरी शिजतं असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, साहिल नावाच्या एका मुसलमान व्यक्तीने, साहिल शाह, आणि त्याला ज्याने मारलं तो पण साहिल, हे विशेष म्हणजे साहिल हा पाकिस्तानी आणि त्याने आपल्या साहिलला म्हणजे मुस्लिम. मित्रांनो, तो जर 10 मिनटं आणखी जर ते मोकळे राहिले असते ना, अजून 15 एक लोक मेले असते. पण त्याने काय केलं, त्यावेळेला तो त्यांच्याशी झगडला, त्याने ते बंदूक हिसकवली आणि त्याला टाईम जास्त लागून गेला 10-15 मिनिटं, आणि त्यामुळे 15 एक लोकांचा जीव त्या माणसाने वाचवला. म्हणजे काश्मीरी जरी असेल ना, काश्मीरमधले लोकसुद्धा आता बरेच अंशी सुधारले. आणि नेमका जो साहिल नक्षलवादी होता ना, त्याच्या दोन भावांना पकडण्यात आलं, त्यांनी त्याला मदत केली आणि त्यामुळे काय झालं की आपण सुद्धा सर्व एक आहोत बा, एक चित्र त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर सर्व या ठिकाणी जमा झालेले सर्व शोकाकुल बंधू आणि मी सर्वांना, आपण सर्वांनी 2 मिनटं शांततेने उभं राहायचे आणि श्रद्धांजली अर्पण करायचे.